नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चविष्ट आणि चमचमीत अशी गवारीची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दीडशे ग्रॅम गवार निवडून घेतलेले आहेत. त्याच्या साईडच्या शिरासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपण यापासून आता आमटी कशी करायची ते बघूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान तापलेली आहे. यामध्ये आपल्याला साधारण एक चमचा तेल घालायचे. आता या तेलामध्ये आपण साधारण एक लहान तुकडा मी खोबऱ्याचा घेतलेला आहे. हे सुकं खोबरं आहे आणि ह्याचे असे पद्धतीने थोडे मोठे मोठे काप केलेले आहेत. आता हे खोबरं आपल्याला तेलावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खरपूस असं भाजून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर डायरेक्ट गॅसवरती तुम्ही खोबऱ्याचा तुकडा भाजू शकता. तर इथे मी तेलावरती छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून तो सुद्धा आता आपल्याला या तेलावर छान परतून घ्यायचा आहे. तसेच आल्याचा एक लहानसा तुकडासुद्धा घ्यायचा आहे आणि लसणाच्या पाच सात पाकळ्या घ्यायच्या आहेत. हे सर्व आता आपण मध्यम आचेवरती छान असं भाजून घेऊया. कांदासुद्धा आपण थोडासा लालसर केला तरी काही हरकत नाही आहे. तर छान आता हे आपण भाजून घेऊया. आता इथे कांदासुद्धा छान मऊ झालेला आहे. या स्टेजला मी इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा आपण एक मिनिटभर परतून घेऊया. आणि आता मी इथे गॅस बंद केला. आता इथे सर्व भाजून घेतलेले साहित्य थंडगार झाल्यानंतर आता एका मिक्सर जारमध्ये ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपण हे बारीक वाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे, काढून घेऊया. गॅसवरती मी पातेले ठेवलेले आहे. पातेल्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा राई घालायची आहे. राई छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते वाटण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि हे वाटण साधारण दोन ते तीन मिनिटभर छान परतून घेऊया. छान असं आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण छान परतलं गेलेलं आहे. या स्टेजला आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. सुरुवातीला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट घालायचे, एक ते दीड चमचा काळा मसाला घालायचा आहे. इथे तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता किंवा तुमच्या ठेवणीतला जो मसाला असेल तो घालायचा आहे. आता हा मसाला छान या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण इथे जी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली गवार आहे ती घालायची. आणि आता ही गवार या मसाल्यामध्ये साधारण दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. म्हणजे हा मसाला या गवारीला छान असा कोट होईल.
तर इथे तुम्ही बघू शकता गवार छान अशी मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे. या स्टेजला आता आपण गरम पाणी ओतायचं आहे. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तितपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि मस्त तवंगसुद्धा सुटलेला आहे आपल्या भाजीला. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. तर छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता आपण ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता मी ह्याला झाकून ठेवणार आहे साधारण सात ते आठ मिनिटभर. साधारण सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता आपली गवार पण छान वाफली गेलेली आहे. बघा आपल्या गवारीच्या आमटीला सुंदर रंग आलेला आहे आणि सुगंध पण खूप सुंदर सुटलेला आहे. या स्टेजला आता यामध्ये मी साधारण तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याच्या कुटाने अजून आपल्या या ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त चमचमीत आणि चविष्ट अशी आपली गवारीची आमटी तयार झालेली आहे. यावरून आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली चमचमीत अशी गवारीची आमटी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.